थॅलेसिमिया झालेल्या रुग्णाला महिन्यातून दोन वेळा रक्त द्यावं लागतं, पण गर्भातील बाळाला थॅलेसिमिया आहे का याची माहिती होण्यासाठी सी पी आरमध्ये प्रसूतीपूर्व निदान करण्याची सुविधा आता उपलब्ध झाली आहे, अशी माहिती अधिष्ठाता डॉक्टर एस एस मोरे आणि वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर शिशिर मिरगुंडे यांनी पत्रकार परिषदेत दिली. दुर्दैवानं सिंधी समाजामध्ये थॅलेसिमिया रुग्णांचं प्रमाण जास्त असल्याचं डॉक्टर मोरे यांनी सांगितलं. दरम्यान राजर्षी शाहू वैद्यकीय महाविद्यालयाकडून सुपर स्पेशालिटी अभ्यासक्रमासाठीचे आठ विषयांचे प्रस्ताव मेडिकल कौन्सिलकडे पाठवल्याचंही सांगण्यात आलं. Kolhapur जिल्ह्यात थॅलेसेमियाग्रस्त रुग्णांची संख्या सुमारे पाचशे आहे. या रुग्णांना दर महिन्यात दोन वेळा तर काही रुग्णांना तीन वेळा रक्त द्यावं लागतं. थॅलेसेमिया रोगापासून मुक्ती मिळवायची असेल तर बोन मॅरो ट्रान्सप्लांट हा एकमेव पर्याय आहे. त्यामुळे या रुग्णांचं जीवन खडतर असतं. बाळ आईच्या पोटात असतानाच त्याला थॅलेसिमिया आहे का याची तपासणी करण्याची सुविधा आता सी पी आरमध्ये उपलब्ध झाल्याची माहिती अधिष्ठाता डॉक्टर एस एस मोरे यांनी पत्रकारांशी बोलताना दिली. आईच्या पोटातील बाळाच्या नाळेचा तुकडा काढून तपासणी केली जाते, त्यातून संबंधित बाळाला थॅलेसिमिया आहे की नाही याचं निदान होतं, असं डॉक्टर मोरे यांनी सांगितलं. विशेष करून सिंधी समाजात थॅलेसिमियाग्रस्त रुग्णांची संख्या जास्त असल्याचं आढळून येते. त्याचबरोबर गुजराती, पंजाबी आणि काही प्रमाणात मुस्लिम समाजातील मुलांमध्ये थॅलेसेमियाचे रुग्ण आढळतात, असंही त्यांनी सांगितलं. आईच्या पोटात बाळाला एखादा गंभीर आजार असेल तर चोवीस आठवड्याच्या पुढच्या गरोदर महिलेचा गर्भपात करण्याला शासनानं परवानगी दिली आहे. मात्र अशा प्रकारे गर्भपात शासकीय रुग्णालयातच करता येणार आहे. दरम्यान शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात कार्डिओलॉजी आणि कार्डिओथोरॅसिस या दोन विभागात सुपर स्पेशालिटी अभ्यासक्रम सुरू आहेत. त्यापुढं जाऊन आता आठ विषयांच्या सुपर स्पेशालिटी अभ्यासक्रमासाठी इंडियन मेडिकल कौन्सिलकडे प्रस्ताव पाठवला आहे, त्यालाही लवकरच परवानगी मिळेल. तसंच बोन मॅरो ट्रान्सप्लांट शस्त्रक्रिया सी पी आरमध्ये करण्यासाठीचा प्रस्ताव पाठवल्याचं डॉक्टर एस एस मोरे यांनी सांगितलं. सी पी आर आणि शेंडा पार्कमधील महाविद्यालयात अग्निरोधक यंत्रणा बसवण्याचं काम सुरू आहे. तसंच फायर ऑडिटही करण्यात येत असल्याची माहिती त्यांनी दिली.